नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप
नमस्कार मैत्रिणींनो, कसा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त असाल. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एका नवीन रेसिपी. तर व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की पहा आणि मला कॉमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला. आणि हे खूप म्हणजे खूप इझी रेसिपी आहे. तर चला बघून घेऊया आजची रेसिपी. तर ह्याच्या आधी मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून पण घ्या. तर चला आता व्हिडिओला बनवायला सुरू करून घेऊया. तर सगळ्यात आधी तर मी एक ओखळा घेतलेला होता, त्याच्यात मी हिरव्या मिरच्या आणि आलं लसूण घातलेलं होतं आणि त्यांना चिचून मी एक पेस्ट बनवून घेतली होती. आता पुढं वळूया. तर मी इथं कढाई ठेवलेली आहे गॅसवरती. गरम झाल्यानंतर मी तेल वतला. तेल गरम झाल्यानंतर मी ह्याच्यात जिरं आणि मोहरी ओतली थोडीशी. आणि आता मी जे पेस्ट बनवला होता, चटणी बनवली होती, ती मी आता ह्याच्यात घालते आणि थोडंसं कढीपत्ता पण घालते फ्रेश. आणि आता मी ह्याच्यात वन टीस्पून हळदी टाकलेला आहे. चांगल्याला टाकून मी मिक्स करून घेतला आहे. आता मी इथं थोडंसं बटाटो शिजवून घेतलेले होते. म्हणजे व्हिडिओ बनवायच्या आधी ना मी एक तास पहिलाच बटाटो शिजवून घेतलेले होते आणि त्यांचे साल पण मी काढून घेतलेले होते. तर चांगलं यांना मिक्स करून घेऊया. आता हे तुम्ही बघू शकता. आता मी ते आता मी ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालते आणि आपला जे बटाटे आहे ते आतला मिश्रण बनवून रेडी झालेलं आहे. तर चला आता पुढं वळूया. तर इथं मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि वरती छन्नी पण ठेवलेली आहे. आता मी ह्याच्यात वन एक कप पहिला मी ह्याच्यात बेसन घालून घेते आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात हाफ कप चावलचा आटा घालून घेते. म्हणजे हे काय करतं ना, कुठल्याही वस्तूमध्ये तुम्ही घाला ते क्रिस्पी करतं हे चावलचा आटा. म्हणजे तुम्ही पकोडामध्ये घालू शकता, पुरीमध्ये घालू शकता. ठीक आहे. आता हे डायजेशनसाठी हेल्प हो ह्याच्यात मी ओवा घातलेला आहे आणि ह्याच्यानंतर मी थोडीशी हळदी पण घातलेली होती ह्याच्यात. हिला चांगलं पाणी घालून मी मिक्स करून घेते पहिलं तर. तर हे बघा, चांगलं पाणी घालून मी हिला मिक्स केलेलं आहे आणि आपले जे बॅटर आहे ते बनवून रेडी आहे. तर मी तुम तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दोन प्रकारची चटणी पण दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी पहिलं लाल चटणी बनवून तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यासाठी ना तुम्हाला काय करायचं आहे की वडापाव बनवाय उलटा वडापाव बनवायच्या आधी मी जे बेसनचा हे बॅटर बनवला होता त्याला आपण हे करचीनं खाली असं पाडून घेऊया. म्हणजे खाली एकदम असं बारीक बुंदी बुंदी बुंदीसारखे हे गोळे व्हायला लागते, हे तुम्ही बघू शकताय. आणि तुम्ही कधीही वडापाव असं बनवत असाल तर असं हे एक्स्ट्रा पार्ट निघतं ना, ते तिचं एक चटणी बनवलं जातं, खूप मस्त चटणी आहे. तर एंड तक का एंडपर्यंत नक्की बघा की मी तुम्हाला सांगते की कुठली चटणी आपण बनवणार आहोत. तर हे भाजल्यानंतर मी आता याच्यात लसण पण घालून घेतला होता. लसण पण मी चांगला तेलात भाजून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यात मिक्सीमध्ये हे बुंदे घालते आणि लसण पण घालते, सोबत तिच्या मी मीठ आणि लाल मिरची पावडर पण घालून हिला चांगला मिक्स करून घेते. आणि हे तुम्ही बघू शकता की मार्केटमध्ये चटणी पण भेटते ना, ते एकदम तसाच चटणी झालेला आहे, कुठंही फरक नाही आहे, तुम्हाला कळणार पण नाही की मार्केटमध्ये चटणी आणलेली आहे. तर चला आता पुढं वळूया. मी आता हिरवी चटणी बनवणार आहे तिच्यासोबत खायला. तर हिर हिरवी चटणी बनवायसाठी मी इथं कोथिंबीर आणि पुदिना घालून घेते आणि तिच्यासोबत मी इथं लसूण आणि अद्रक पण घा घालून घेते आणि तिच्यासोबत हिरव्या मिरची पण घालून घेते. आणि मी मीठ घालायला विसरले होते थोडंसं, तर मी मीठ नंतर थोडंसं घातलेलं आहे. तर चवीप्रमाणे पण तुम्ही मीठ घालू शकता. आणि आता थोडंसं वर आणि आणखीन थोडं पाणी घा पाणी घालून हिला मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघू शकताय आपली हिरवी चटणी बनवून रेडी आहे. आता पुढं बॅटरकडे वळूया आणि एकदा बॅटर पण आपली एकदम दस दस मिनटं एकदम रेस्टमध्ये होते आपण जोपर्यंत आपण चटणी बनवत होतो तोपर्यंत. तर आता चांगली पण आपली बॅटर रेस्टवरती झालेलं आहे. आता मी ह्याच्यात बॅटरमध्ये थोडासा खायचा सोडा घालते, तुम्ही इनो पण घालू शकता. आणि हिला चांगला मी मिक्स करून घेतलेला आहे. आता मी इथं हे पाव घेतलेला आहे, तर पावला मी असं मधून हे करून घेते. आता मी जी चटणी बनवली होती ना ते मी ह्याच्यात घालते. पहिला मी इथं लाल चटणी घालते आणि वरती मी इथं हिरवी चटणी घालून घेते. तर एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदम नक्की ट्राय करून बघा मला आणि मला कमेंटमध्ये पण नक्की सांगा की तुम्हाला हे रेसिपी कसं वाटलं आणि पुढचा रेसिपी तुम्हाला कुठलं पाहिजे, व्हिडिओमध्ये काय डाऊट आहे का तुम्ही मला विश विचारू शकताय कमेंट सेक्शनवरती. आता मी तुम्ही बघू शकताय की जे एकदम स्टार्टिंगमध्ये आपण ते बटाट्याचं मिश्रण बनवून घ्यालता बघा, ते आता मी ह्याच्यात भरून घेतलेला होता आणि तेलात तिला सोडून घेऊया. मी तेल तीच वापरलेलं आहे जे मी आधी वापरलेला होता हेच वापरलेलं आहे. आणि याला चांगलं ना एकदम मिक्स करून तेलात एकदम उलट पुलट करून दोन्ही बाजूनी एकदम फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकताय की जे कलर पण आहे याचा एकदम चेंज झालेला आहे आणि खूप एकदम क्रिस्पी होतात. एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल रेसिपी. तर ह्याला काढून घेऊया आणि एकदम तसंच दुसरं पण बनवून घेऊ घेते. तर दुसरं पण असाच मी बनवणार, वडापावला मी असं करून घेतलेलं आहे.
आता हिरवी चटणी आणि लाल चटणी घालायची आणि आता ह्याच्यात मी बटाट्याचं मिश्रण घालते आणि हिला दाबून घेते आणि बॅटरमध्ये डिप करून घेते आणि तेलात सोडायचं. फक्त एवढाच आहे आणि आपला उलटा वडापाव बनवून रेडी आहे. फक्त एवढंच आहे, याच्यात अजून काहीही नाही आहे. खूप इझी रेसिपी आहे, खूप म्हणजे खूप इझी रेसिपी आहे आणि तुम्ही बघू शकता की मार्केटमधून पण खूप छान लागतं. तर नक्की तुम्ही घरून घरी करून बघा आणि मला नक्की कळवा की तुमचा हे रेसिपी कसा झालता. तर चला मी आता सर्व करून घेते. आणि हे बघा फ्रेंड्स, आपला उलटा वडापावची रेसिपी बनवून रेडी आहे. ते सोबत पण मी थोडीशी च चटणी पण घेतलेली होती आणि इथं मी हिरव्या मिरची पण घेतलेली होती भाजून. तर तुम्ही मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत फ्रेंड्स खात राहा आणि मस्त राहा. आणि मी तुम्हाला इथनं आतनं एकदा दाखवते पण की कसं झालं आहे. चटणी एकदम लेडवरती आला, तुम्ही लेडमध्ये आले तुम्ही बघू शकताय. तर भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तर thanks for watching friends and bye bye.